मोदी पेक्षा बी लंबे लंबे फेकून निघल्या. शिवाजी महाराजांचा जो विषय घेतला होता तुम्ही तलावात, तो कुठे गेला तो? आज ते दोन हजार बावीसचं प्रकरण आहे. आज दोन हजार बावीसच्या प्रकरणापासून तर आता दोन वर्ष दोन वर्ष कंप्लीट झालेले आहेत, तरी सुद्धा तुमचा तिथं स्मारकाचा विषय नाही आहे. आणि तुम्ही सांगता इकडे की आता आम्हाला एकनाथ शिंदे साहेब पाचशे करोड देणार आहेत निवडणूक झाल्यावरती. आता मला सांगा, तुम्ही जे पहिले शंभर करोडचा जो विषय घेतला होता तेच तुम्ही आतापर्यंत पूर्ण केले नाही आहे. आणि महाराष्ट्र सरकार एवढी पागल आहे का, का त्यांच्या डोक्यामध्ये किडे घुमून राहिले आहे का एका माजी आमदाराला ते पाचशे करोड देणार आहेत? Umred विधानसभेमध्ये जे आतापर्यंत ह्या आमदारांनी फेकाफेकीचे राजकारण केलं, गावोगावी असे रस्त्यावर गड्डे पडले आहेत, लोकांच्या जमिनी मारल्या आहेत, ज्या शासकीय जमिनी काही लोक पोरांसाठी राखीव ठेवल्या गेल्या आहेत ते सुद्धा यांनी रिश्तेदाराच्या नावावर घेतलेले आहेत. आता ह्या आमदाराची नजर फक्त रामटेक लोकसभेमध्ये जे सहा विधानसभा आहेत आणि त्या विधानसभेमध्ये ज्या लोकांसाठी राखीव ठेवलेल्या जागा आहेत त्या जागेसावर याची नजर आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये लक्षात ठेवा, लोकसभेच्या आपल्या रामटेक लोकसभेच्या जनतेने या फेकूला कधीही निवडून जाऊ देऊ नका, नाहीतर तुम्ही आपल्या हातात भिकेचे कटोरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, max vidarbha news नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आम्ही आज अशी एक बातमी घेऊन आलो की काल आम्ही जी बातमी टाकली होती की शंभर करोडचे कामं जे घोषणा केले होते raju parveंनी आमदार असताना. आज दुसरा विषय असा की मागच्या वर्षी चौदा एप्रिलला एक परत घोषणा करण्यात आली होती, बाबासाहेब आंबेडकर उद्यान बांधकाम भूमिपूजन हे मागच्या चौदा एप्रिलला ज्या जागेवर आता आपण उभे आहोत इथल्यासाठी करण्यात आली होती आणि सोबतच पूर्ण कृती पुतळा उभारण्याचीही त्यांनी त्या भाषणात बोलले होते. महत्त्वाचा विषय की ते बोलल्यानंतर या उद्यानाबद्दल त्याच्यानंतर सहा आठ महिने इथं काहीच नाही झालं, इथे काही नाही झालं. आणि आता जे काही झालं आहे बघा, म्हणजे हे उद्यान म्हणून आहे, पण इथं कुठं उद्यान दिसतं आहे हे नंतरच्या काळात एक कंपाऊंड वॉल आणि हे असं सगळं इथं दिसतं आहे. महत्त्वाचा विषय असा मग की घोषणा घोषणा करतो आपण, मग त्याच्यावर कृती का, तर कृती काहीच नाही.
तर दिसते असं की इथं अजून काय काम झालं आहे ते दिसतं आहे, काहीच नाही. महत्वाच्या इथं ज्या वेळेस त्यांनी राजू पारवेंनी बोललं त्याच्या सहा आठ महिने काही नव्हतं. त्याच्यानंतर इथल्या माहिती घ्यायसाठी राजू मेश्राम सामाजिक क्षेत्रात काम करणारे, त्यांनी इथं काय झालं म्हणून माहिती घेण्यासाठी त्यांनी काही पत्र व्यवहार केला नगर परिषदमध्ये. त्यानंतर काय झालं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. राजू भाऊ, काय प्रकार होता हा इथल्या संदर्भातला?
नमस्कार, मी राजेंद्र रूप राजू मेश्राम, सामाजिक कार्यकर्ता, umred विधानसभा क्षेत्र. बोला.
काय इथला संदर्भात काय विषय होता की इथं जे बोलण्यात आलं होतं राजू पारवेकडून की उद्यान आणि पूर्ण कृती पुतळा, त्या संदर्भात काय झालं?
तुम्हाला सांगण्याचं कारण आता हे आहे, इथे मागच्या वर्षी चौदा चार दोन हजार तेवीसला भूमिपूजन करण्यात आलं होतं. आणि भूमिपूजन कशासाठी की इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य असा पुतळा आपल्याला मांडायचा आहे आणि मोठं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्याच नावानं असं एक उद्यान बनवायचं आहे. आणि त्यांच्या मोठ्या मोठ्या बातम्या पेपरला आला दोन आणि तो विषय तिथं हो क्लोज होऊन गेला.
म्हणजे मागच्या चौदा एप्रिलला उद्घाटन झाल्यानंतर तो विषय थांबला.
हा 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 थांबला.
हा.
इथे बोर्ड काढले होते.
हम्म.
मग एक महिना गेला, दोन महिना गेले, तीन महिने गेले, चार महिने गेले, जून जुलैच्या वरती महिना ऑगस्ट महिन्यापर्यंत वाट पाहिली आपण, काम अजूनपर्यंत सुरू का नाही झालं. तर मी माहितीच्या अधिकाऱ्यामध्ये जेव्हा टाकलं तर माहितीच्या अधिकारामध्ये सरळ सरळ नगर परिषद आम्हाला सरळ लिहून दिलं की अजूनपर्यंत आमची कोणतीही प्रोसिजर झालेली नाही आहे.
हम्म. हे कोणत्या महिन्यातली गोष्ट होती मागच्या वर्षीच्या ह्याच्यात? डेट सांगा त्याची.
तीन सात दोन हजार तेवीस.
म्हणजे एप्रिल महिन्यानंतर, म्हणजे हे तीन चार महिन्यानंतर.
हा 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 तीन सात तेवीस, ठीक आहे.
हा. हम्म.
तर यांनी कोणतीच माहिती आपल्याला दिली नाही आणि अवेलेबल आहे नाही आणि काहीच आम्ही केलेलं नाही.
हम्म.
तर याची मी तक्रार सरळ सरळ कलेक्टर साहेबाकडे, कमिशनर साहेबाकडे, एस पीकडे, म्हणजे पाच सहा लोकांकडे मी पाठवली आणि याच याच्या याच्यामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली.
हम्म. हम्म.
प्रेस कॉन्फरन्स घेत असताना इथचा जो आता माजी आमदार आहे, आता आमदार नाही आहे, माजी आमदार आहे, तर यांनी काही प्रेसवाले काही प्रेसवाल्यासोबत साठगाठ करून माझी प्रेस कॉन्फरन्स उद्ध्वस्त करण्याचा यांना पूर्ण प्रयत्न केला. पण मी प्रेस कॉन्फरन्स घेतली, ठीक आहे, आता तिथपर्यंत तुमचं ठीक आहे का आम्ही काम करू. पण आता फक्त इथं वाल कंपाऊंड केला आहे आणि जो जुना पुतळा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तोच पुतळा इथं आणून मांडला, तोच पुतळा इथं मांडला.
तोच वाला पुतळा
मग तुम्ही जे दोन हजार बावीस मध्ये दोन हजार तेवीस मध्ये जे मोठे मोठे तुम्ही जे भाषण दिले, मोठे मोठे आश्वासन दिले, करोडो रुपये मला खर्च करायचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती, तर मग यांनी का फक्त ते बाबासाहेबांच्या नावावर लोक जे चालतात, जे त्यांच्यावर श्रद्धा करतात, त्यांचे मतं घेण्यासाठी तुम्ही मोठे मोठे आश्वासन दिले होते का? आज तुमचं आश्वासन इथं पोकळ ठरलेलं आहे. तुम्ही मोदीपेक्षा बी लंबे लंबे फेकून निघले आहात. आज जर विषय घेतला तुम्ही, कालचा तुमचा विषय सांगतो, तुम्ही जे तळ्यावर जे छत्रपती शिवाजी मा शिवाजी महाराजांचा जो विषय घेतला होता तुम्ही तलावात, तो कुठे गेला तो?
शिवाजी महाराजाचे
आज ते दोन हजार बावीसचं प्रकरण आहे. आज दोन हजार बावीसच्या प्रकरणापासून तर आता दोन वर्ष दोन वर्ष कंप्लीट झालेले आहेत, तरी सुद्धा तुमचा तिथं स्मारकाचा विषय नाही आहे. आणि तुम्ही सांगता इकडे की आता आम्हाला एकनाथ शिंदे साहेब पाचशे करोड देणार आहेत निवडणूक झाल्यावरती. आता मला सांगा, तुम्ही जे पहिले शंभर करोडचा जो विषय घेतला होता तेच तुम्ही आतापर्यंत पूर्ण केले नाही आहे. आणि महाराष्ट्र सरकार एवढी पागल आहे का, का त्यांच्या डोक्यामध्ये किडे घुमून राहिले आहे का एका माजी आमदाराला ते पाचशे करोड देणार आहेत? अगर एका माजी आमदाराला जर पाचशे करोड देत असतील तर आतापर्यंत इथे एक सुधीर पारवे सुद्धा माजी आमदार आहे, तर त्याला आतापर्यंत किती इथं निधी निधी मिळाला आहे? ह्या umred विधानसभेमध्ये जे आतापर्यंत ह्या आमदारांनी फेकाफेकीचे राजकारण केलं, गावोगावी कसे रस्त्यावर गड्डे पडले आहेत, लोकांच्या जमिनी मारल्या आहेत, ज्या शासकीय जमिनी काही लोक पोरांसाठी राखीव ठेवल्या गेल्या आहेत ते सुद्धा यांनी रिश्तेदाराच्या नावावर घेतलेले आहेत. आता ह्या आमदाराची नजर फक्त रामटेक लोकसभेमध्ये जे सहा विधानसभा आहेत आणि त्या विधानसभेमध्ये ज्या लोकांसाठी राखीव ठेवलेल्या जागा आहेत त्या जागेसावर याची नजर आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये लक्षात ठेवा, लोकसभेच्या आपल्या रामटेक लोकसभेच्या जनतेने या फेकूला कधीही निवडून जाऊ देऊ नका, नाहीतर तुम्ही आपल्या हातात भिकेचे कटोरे घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो मी, माझे दोन शब्द बंद करतो.
बघा किती तीव्रता, म्हणजे फक्त घोषणाबाज्या करायच्या. घोषणाबाज्याबद्दल बोललो तर काल आम्ही दाखवलं की शंभर करोडची घोषणा आमच्या चॅनलवर केली आहे की बा मी शंभर करोडचे कामं या वर्षभरात umred शहरात करत आहोत, एकही काम नाही. म्हणजे नुसत्या फेकणं, आणि त्याही फेकण्यात स्वतः म्हणते त्या भाषणात का मी फेकाफाकी करणारा नेता नाही. हे काय मजाक समजतात? महापुरुषांच्या नावानी मतमागासाठी नाही ते बोलणे जनतेसमोर मॉब दिसत असताना, आणि काम काय तर काहीच नाही. येणाऱ्या काळात जनता विचार करायचा आहे आपल्याला कोणाला मत द्यायचं आणि कोणाला नाही. धन्यवाद. मॅक्स विदर्भसाठी मी Pavan shingne. आमचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करायला पण विसरू नका.